नमस्कार मित्रमंडळींना, तर सर्वांना शुभ सकाळ. इथं अंगण सगळं स्वच्छ झाडून झालं. आता गुरं बांधीची पडावर चूल पेटवली आणि पाणी ठेवले आंघोळीला. आंघोळ्या झाल्या त्या दोघं तिघांच्या. आणि इथं चालू आता बापूची आंघोळ. आणि आता मी घरात चालले स्वयंपाकाला. स्वयंपाक करते पटकन, सात वाजले ते. लाईट गेली, टॉर्च लावला आता. किचन वाटा धुवून घेते आणि स्वयंपाकाला लागते. आज करायची आपल्याला तुरीच्या डाळीची उसळ. ती तुरीची उसळ, अख्खी तूर आहे, त्याची उसळ करायची मुलांना डब्याला. आणि ह्याचीच भाजून थोडीशी आमटी करायची. चला तर मग करून घेऊया स्वयंपाक सगळा. हे स्वच्छ आधी धुवून घेते. ती चांगली भिजवून धुवून स्वच्छ घेतली, ती स्वच्छ नीट केली. आता ह्यातले घरगत इथं तुरी आणि इकडे कोथिंबीर चिरून घेतली आणि कांदा बारीक चिरलाय आणि लसणाची जिरी मोहरी फोडणी दिली. आता ह्याला कांदा चांगला भाजून घेते आणि त्याच्यात मग तुरी टाकते. भाजी टाकली शिजायला आता. आणि इकडे आता मुलांसाठी करणार आहे रवा म्हणजे शिरा. तर शिरा करून घेते. तर आता घरातले सगळी कामं झाली, भांडी घासून झाली, फरशी पुसली आणि आता जेवण करायचं. अकरा वाजत आले ते. चला मग आता जेवण करून घेऊया. आता घरची सगळी कामं आवरली आणि आता घराला लावलंय कुलूप. आज घरी कोणच नाही. आणि आता निघालोय आता माळावर. पाणी घेतलंय, आज ट्रॅक्टरमध्ये जायचंय. तर फाउंडेशन करायचंय कालचं राहिलेलं. काल काय दोन तीन वेळीच केल्या, पोरं आले की खाली की आलो आम्ही. आज बाल्याला घरी ठेवलं होतं, कारण का बाल्या जरा पोट दुखतोय म्हणतोय म्हणून. आणि आता त्याला न्यायचं संध्याकाळी चार वाजता दवाखान्यामध्ये. तर चला जाऊया आता माळावर टायलीमध्ये बसून. बाल्या तुझं खेळणं पडन.
यायचं का मावशी?
यायचं यायचंय, चला.
चला बसा लवकर. गाडी चालली.
कुठे चालली गाडी?
गाडी आहे, बैलगाडी.
ट्रॅक्टर. कुठे चालली गाडी?
गाडी लांब चाललेली आहे आता.
कुठं हा, कुठे चालली?
बघायला चालली. हे ह्याला जाता हेच घेऊन जाऊ गाडी.
<laughs> काय तर आता आलोय माळावर आणि खाली तिकडं ट्रॅक्टर लावला आता इळू भरायला. कैलास इळू भरून ट्रॅक्टर घेऊन येतोय. आणि इकडं चालू आहे आमच्या आता तारा हातरायला. तारा हातरून असं फाउंडेशन करायचं आहे. काल तीन तारा ओढून झाले त्या, आता राहिलेल्या आज ओढून घ्यायच्या. चला आता हातरून परत मग फाउंडेशन करायला सुरुवात करायची.
झालं बघ.
बरोबर चाललंय.
पहिला का पप्पा पप्पाने तुला लय भारी करून दिले का नाही रे? इथं बाल्याने बघा धबधबा तयार केलाय आणि आता फाउंडेशन करत करत पप्पा पण तुझ्या संग खेळायला लागले का नाही रे?
त्या राहत नाही पाणी राहते.
अर्धा दमान फुटल फुटले हे.
थांब, मला येतंय करायला.
लाव माती तिथं.
इथनं अलीकडनं माती लावायची, तुला कळत नव्हतं का?
मग तर कळत तुला कळलं ना, मग आम्हाला कळून काय खेळायचं इथं बसून. बस झालं. गावताला होय होईल तिथं पण आता पाणी ओतून तसं.
बाजार बाजार लय मोठा खडा झाला.
लगा पण ह्या हिरीतलं पाणी काय करायचं मग आता?
ह्या विहिरीतलं पाणी वय आता इथं ठेवतं.
हा
तसं नाही करायचं, त्याच्यातलं हिथं वाचायचं.
आता
नाही
हा मग येड
तसं करायचं आता.
आणि ती टोपण
मग ते खाली पांढरं टोपण नाही का बारकं, तो त्यानं वत आता.
निळ निळ उगीच निळ टोपण आहे.
हा घे मोठं टोपण इथलं. आता खालच्या हिवरीतलं आता वरण वत परत डबल फिरून.
जाण जा एक बाटली भरून आता.
आटते मातीत खाली सगळं.
नाही आता. ती ड्रम भरून आण तिथल्या.
झिरपून जाते. तर आता दोन तीन लाईनी ओढून झाली त्या, तार हातरून ठेवले ते दोन्हीची. आणि आता आम्ही चाललोय दुपारचं जेवण करायला. चला आता जेवण करून परत माघारी येऊ फाउंडेशन करायला. इथं गाड्यामध्ये इळू आणून ठेवले ते गेलेच नाही. दुसऱ्या तुकड्यामध्ये सुरुवात केली त्यांनी टाकायला इळू हातरायला. चला जाऊया आता.
मला शर्ट माहिती.
तिकडं तिकडं जायचं, तिकडं शॉर्ट कराय.
हा, तुम्ही जाऊ शकता. मी जाऊ नको.
काय दुखायला?
जा जा जा.
माझ्यासोबत.
अरे बाबा, कळाला
तिकडं.
शॉर्टकट नाही आहे, ते लांब रस्ता आहे लय.
बायपास आहे ती बायपास.
हे शॉर्टकट असला.
ही बायपास आहे कुत्रे.
आता जेवण करून आलोय माळावर, तीन वाजले ते आता. आणि चला आता काय होईन तेवढं पोरं येतोपर्यंत करून घ्यायचं फाउंडेशन, राहिलेलं उद्या. तर तारा हातरून घ्यायला लागलो आता आम्ही दोघं. चला आता हातरून घेऊ. येऊ काय कैलास हातर तर राहिले, खालच्या तुकड्यात सुरुवात केली त्यांनी. तर चला घेऊया हातरून आता. दुपारनं आल्यापासून आपल्या दोन तीन तारा वडायच्या झाल्या. आणि आता आम्ही दोघी जणी इथं ट्रॅक्टरमध्ये डाळिंबीचं जळण भरणार आहे. पाणी तापायला होतं आहे जळण आपल्याला. ट्रॅक्टर आणला होता सकाळी त्याच्यामुळं. आणि आता
असं होतं काय होतं त्याला?
आता त्या दोन तार राहिले त्या, ते दोघं जण वाढते ती. आणि आता आम्ही ह्याच्यामध्ये जळण टाकणार. टायलीमध्ये आता सरपण रचले, अजून थोडं काढू सुट्टी होतोपर्यंत पाच वाजेपर्यंत, आणि मग सुट्टी करू, है का नाही. आज हा आमचा बाल्या दिवसभर आमच्यासोबत होता, है का नाही. आवरनं घरी आलो आता आणि सरपण काढून ठेवलं ट्रॅक्टरमधलं. आणि आता चालली मी खाली वैरण आणायला शेळ्यांना. शेळ्यांना वैरण आणली की मग बाकीच्या गुरांचं बघायला येतं मला. आधी अंधार पडायच्या अगोदर शेळ्यांची वैरण बघायची, त्यांचं पाणी बिणी बघायचं सगळं, आणि मग घरात जायचं स्वयंपाकाला. तर चला आता शेळ्यांना वैरण आणू आणि बाकीची कामं करू. तर इथं हिरवेगार वैरण अशी आहे, कापून घ्यायला. तर कापली आता इकडची वैरण. दिवस असा मावळायला लागलाय, साडेपाच वाजले ते आता, सहा वाजेपर्यंत दिवस मावळतो. आणि इथं माझी वैरण काढून झाली, बऱ्याचपैकी झाली काढून आता शेळ्यांना वैरण. तर चला नेऊया आता घरी. बाहेरचं सगळं आवरून झालं, संध्याकाळच्या सात वाजले ते. आणि वर्षा गावात गेली, बाल्याला दवाखान्यात नेले आणि राधाची कटिंग करायची होती, त्यासाठी तिला पार्लरला घेऊन गेली. मी म्हणलं मी नाही येत, राधा वर्षा घेऊन गेली आहे. आणि इकडं चालू आहे माझ्या स्वयंपाक. तर आता भाजी करायला लागली मी, मटकीची डाळ भाजून कुटून आमटी करणार आहे. तर चला भाजी फोडणी देऊन घेते, येते ना जातं थोड्या वेळात. मटकी डाळीची भाजी झाली आता.
आता गावात आली कटिंग करून. छान दिसते का घर आता? आवडलं का तुला? बघू मला दाव हात खाली. छान.
आम्ही आम्ही क्लासमध्ये अशी कटिंग केलेली असते ना, काय काय जण अशीच करते, अशी कटिंग केलेली अशी.
हा, अशी करते ती वय?
हा, आम्ही करणार नाही की आज.
असं करणार आहे वय?
हं.
तिच्या पप्पांना अशी कटिंग केलेली आवडत होती. कट आहे हा. <clears throat> गावात जाऊन पार्लरला जाऊन करून आले ती.
ते सारखं मला
कोण कोण गेलता ग?
मी, काकी, पप्पा, बाल्या.
होय,
अं, बाल्या दुकानात.
बाल दवाखान्यात गेलता काय?
हं.
बर, बघू जाऊ मला कशी केली. तर राधाची हेअरस्टाईल कशी वाटली ते तर नक्की कमेंट करून सांगा, आहे का नाही राधा?
मग
हो, छान केली अगं. आवडली ना तुला?
हा.